काय नाही माझ्यावर.
सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. जय निवृत्तीराया. चला, आजचा चौथा दिवस आणि आजच्या चौथ्या दिवसाला आपली दिंडी निघालेली आहे खोडाले इथून. खूप आनंद आला खोडाल्याला. काल कीर्तन झालं, कीर्तन झाल्यानंतर निघालो. सकाळ झाली, आंघोळ केली, नित्यनेम झालं आणि मग निघाले सगळे वारकरी आमची. आता आता इथून हे पुढचा कुठं रे बाळा, पुढं कुठे आहे आपला
पुढं राजवाडा,
राजवाडा? नाही, दुपारी रे बाळा, बोरीची वाडी.
बोरीची वाडी.
दुपारचा आपला ठिकाणा आहे बोरीची वाडी. तोपर्यंत चला आता मस्त भजन करू. सकाळ सकाळ आहे जरा, सकाळ सकाळी माणसं जरा लवकर लवकर रस्ता कापूया. हम्म चला. हा आहे खोडाला शहर. आता आपण खोडाळ्या शहराला टाटा बाय बाय करत आहोत. इथून पुढं आपण खोडाला शहर सोडत आहोत. रामकृष्ण हरी. सकाळी सकाळी एक गडबड झालेली आहे. आमच्या माऊली महाराजांचा आयफोन आयफोन अशा प्रकारे गहाळ झालेला आहे आणि ते सर्व जगातलं दुःख त्यांच्या वाटेलाच आलेलं आहे असे तोंड करून आहेत बघा. काय महाराज, फोन तुमचा हरवले, कसा वाटतं आयफोन?
काय आता जसं वाटतं तसं वाटतं द्या.
जसं वाटलं तसं वाटतं ना.
देवाची इच्छा असेल.
ग ग देवाच्या इच्छेवर सोडून दिलं त्यांनी. त्यांचं म्हणणं आहे देवाची इच्छा असेल म्हणून माझा आयफोन गहाळ झाला. काय काळजी नका करू महाराज, देवाने जरी गहाळ केला तरी माझे संत तुम्हाला मोबाईल शोधून देतील. वा, खूप छान. नदीचं पात्र बघू शकता तुम्ही. काय नदी आहे, एकच नंबर नदी आहे. वा, याला म्हणतात वातावरण. काय काय वातावरण कसं आहे.
सध्या माऊली महाराजांची काय बोलायची इच्छा नाही. यांचा रामकृष्ण हरी. जोपर्यंत त्यांचा मोबाईल भेटत नाही तोपर्यंत त्यांची बोलण्याची पात्रताच नाही. ते बिचारे मोबाईल वाचून त्यांचं <laughs> एकदमच बघू शकता तुम्ही, ते हास्य पण हास्य नाही त्यांचं, ते रडणंच वाटतंय ते. चला परत एक नवीन संघर्ष, आजचा पाचवा घाट, परत एक नवीन संघर्ष चालू झालेला आहे सकाळी सकाळीच. तुम्हाला म्हटलं ना मी, या मार्गाला घाटच घाट आहेत. यो घाट चढला तो घाट उतरला, तो घाट उतरला तो घाट चढला. छोटे मोठे छोटे मोठे पकडून दहाच्या वरतीच घाट आहे तिथं. होय चला, काय टाइमपास. चला आमचे म्हात्रे माऊली या बसमध्ये गेलेले आहेत. आज त्यांना अडचणीचं काम आलेलं आहे, गावामध्ये कार्यक्रम असल्यामुळे त्यांना जावं लागतंय. ते आज संध्याकाळपर्यंत परत येतील. आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर घडितो कसे काळी, कर घडितो कसे काळी. आपण असावे घेई घेई माझी भाकर, घेई माझी भाकर, घेई माझी भाकर, घेई घेई माझी भाकर. जरी का मागणे अनेक, जरी का मागणे अनेक, जरी का मागणे अनेक, जरी का मागणे अनेक, कर घडितो कथे काळी, कर घडितो कथे काळी.
मागणे अनेक जरिका
मागणे अनेक
जरिका
मागणे अनेक
जरिका
मागणे अनेक कर जोडी तुझ पाहता सामोरे सामोरे, तुझ पाहता सामोरे.
दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया.
करा उपकार.
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा,
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा,
हे तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा,
तुका म्हणे मज आठवा, तुका म्हणे मज आठवा.
मुळा लवकरी पाठवा, मुळ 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 लवकरी पाठवा, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
मुळ लवकरी पाठवा, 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 एवढा करा उपकार.
आता तुम्ही आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत,
आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत.
हा साधू संत जीवलग, साधू संत जीवलग, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे. जीवलग
साधू संत
वंचिले ते पायापाशी, वंचिले ते पायापाशी.
वंचिले ते
सावकाश. चला चला. हा नाही यासी वेगळे, नाही यासी वेगळे, गोमटे ते करा माझे, गोमटे ते करा माझे.
तुका म्हणे सोडिल्या
तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी.
तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी, तुका म्हणे, तुका म्हणे सोडिल्या गाठी.
दिली मिठी पायासी, दिली मिठी पायासी, दिली मिठी पायासी, गोमटे ते, गोमटे ते करा माझे, गोमटे ते, गोमटे ते करा माझे.
दिली मिठी पायासी, दिली मिठी पायासी, दिली मिठी पायासी,
गोमटे ते लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चेत, वाहे माऊलीचे चेत, ऐसी कळवळ्याची दाती, हा ऐसी कळवळ्याची दाती.
वाहे माऊलीचे चित, वाहे माऊलीचे चित, ऐसी कवळाची दाती, ऐसी कळवळाची जाती.
करीला भा विन प्रीती, करीला भा विन प्रीती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करीला भावेन प्रीती, करीला भावा
हा विन प्रीती, ऐसी हा तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुमा संतावारी ओझे,
संतावरी ओझे,
तुम्हा संतावारी ओझे,
तुम्हा संतावरी ओझे.
ऐसी कळवल्याची जाती, ऐसी कळवल्याची जाती जाती, ऐसी कळवल्याची जाती जाती, ऐसी कळवल्याची जाती.
ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
करीला भावीन प्रीती,
करीला भावीन प्रीती,
करीला भावीन प्रीती,
करीला भावीन प्रीती.
ऐसी कळवल्याची जाती, ऐसी कळवल्याची जाती जाती, ऐसी कळवल्याची जाती. करोनी उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागायास, आलो दान मागायास, थोर करोनिया आस.
करुणे उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागायास, आलो दान मागायास, थोर करोनिया आस.
आलो दान मागायास, थोर करोनियास.
दान मागायास.
ए थांबा सर.
आलो दान मागायास थोर करोनियास.
थोर करोनिया.
आलो दान मागायास थोर करोनियास. आलो दान मागायास, आलो दान मागायास थोर करोनियास.
आलो दान मागाय
थोर करोनियास. आलो दान मागायास, आलो दान मागायास थोर करोनियास.
मागायास थोर करोनिया असं. आलो दान मागायास, आलो दान मागायास थोर करोनिया आस.
हा तुकया बंधू म्हणे भावा, तुकया बंधू म्हणे भावा.
तुकया बंधू म्हणे भावा, तुकया बंधू म्हणे भावा.
हे मज निरवावे देवा, देवा मज निरवावे देवा. आलो दान मागायास, आलो दान मागायास. मज निरवावे देवा. आज काय आज खायला काय? तिलगुल, तिलगुल घ्या.
गोल गोल बोला.
हा
आणि पुढे चाला.
पुरत चाला. आज आपल्या दिंडीने आपल्याला खायला काय दिले बघा. मंच मंच चॉकलेट, मंच चॉकलेट. सगळी मंच खाऊन मंच झालेली आहेत. हो खाल्लं का मंच? हे बघा.
दोन दोन तीन तीन.
हम्म क्या बात है. पुंडलिक बाबा की, पुंडलिक बाबा की, पुंडलिक बाबा की. ए जय बोला की.
जय.
हे बघा चिवर हा एकत्र टाकलं. वा, हे बघा
गाणी बोल ए संतोषदा, तू गाणी बोल. ए दिल.
आपण पाहू शकता सर्व दिंडीचे मालक, चालक, मालकिनी, मालकीन, मालक सगळे आज एकत्र येऊन फोटो काढतात. मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे. बरं वाटलं आज तुम्हाला सहा जणांना एकत्र पाहून. हं?
म्हणजे पक्का बरं ना.